अहो ती माकडं आलेत, ऑलरेडी संसदेत पोहोचलेत. की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे. याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. आपण त्यात देखील लक्ष घाला ही मी हात जोडून विनंती करतो आहे.
लोकशाही सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडफडते. न्यायाचं पाणी पाजा, अन्यथा ती दम तोडेल. उद्धव ठाकरेंची सरन्यायाधीशांना विनंती. सध्याचे सरन्यायाधीश हे कर्तव्यदक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी आता लोकशाही वाचवली पाहिजे. तीन चार वर्षापासून लोकशाही सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावर तडपत आहे. तिला न्यायाचं पाणी पाजा, अन्यथा ती दम तोडेल, अशी विनंती उद्धव ठाकरे यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना केली. मार्मिकच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात उद्धव ठाकरे बोलत होते. शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा वाद हा सर्वोच्च न्यायालयात आहे. त्याच्यावर लवकरच अंतिम सुनावणी अपेक्षित आहे. निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांना दिलं, त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाने आम्हाला न्याय दिला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे, अशी विनंती उद्धव ठाकरे यांनी भूषण गवई यांना केली.
म्हणजे आज मी येताना वाचलं की दिल्लीमध्ये कोर्टाने, सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले की भटक्या कुत्र्यांना पकडा. मग त्याच्यावरती देशभरात ना तीव्र नाराजी व्यक्त झाली. मग मला वाटतं मनेका गांधी म्हणाले की जर का असे कुत्रे पकडले तर दिल्लीमध्ये झाडावरती माकडं आहेत, ती खाली येतील. अहो ती माकडं आलेत, ऑलरेडी संसदेत पोहोचलेत. नेहमी उपासन नाही बोलत, तसा व्हिडिओ गेल्या वर्षी जयराम रमेशने ट्विट केलेला आहे, खुर्चीवरती माकड बसले. आता याच्या पलीकडे मी काय सांगू. पण विशेष म्हणजे आता येताना मी बातमी वाचली की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब, त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे की देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या त्या निर्णयाच्या विरोधात एक असं संतापाची लाट निर्माण झाले आणि त्यांनी मत व्यक्त केले की जरी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने याबद्दल निर्णय दिलेला असला तर मी स्वतः त्यात लक्ष घालेन. याला म्हणतात कर्तव्यदक्ष सरन्यायाधीश. त्याच सरन्यायाधीशांना मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते. तीन वर्ष झाली, चार वर्ष झाली, कधी प्राण सोडेल सांगता येत नाही. एक झाले, दोन झाले, तीन झाले, आता आपण चौथे बसलेला आहात. त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल. त्याच्यामुळे खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला ही मी हात जोडून विनंती करतो आहे. हात जोडून विनंती करतोय. बाकी सगळे ठीक आनंदात चाललेलं आहे, नोकऱ्या नाही आहेत तरी सगळं चांगलं चाललंय. ट्रम्प तिकडनं दम मानताय तरी सुद्धा सगळं चांगलं चाललेलं आहे. पेहलगामच्या हल्ल्याचं काय झालंय त्याची उत्तर द्यायला सरकारकडे वेळ नाही तरी सगळं चांगलं चाललंय. मतांची चोरी राहुल गांधींनी उघड केली तरी सगळं छान चाललेलं आहे. लहानपणी ते जे भारूड आत्ता आपण आतमध्ये बोलताना बोललो ना, विंचू चावला, माहिती आहे कोणाला?
कवी कोणीच ऐकलेलं नाहीये. एकनाथांचं म्हणजे ह्या नाही, ह्या खऱ्या एकनाथांचं, तो त्या एकनाथाचं नाही, भारूड. आणि ते शाहीर साबळे गायचे तेव्हा विंचू चावला, आणि त्याच्यामध्ये ते शब्द आहेत काय ते क्राम कामक्रोध विंचू चावला. म्हणजे काय की हा असा जो काही विंचू आहे, मग तो सत्तांध असेल, कोणी असेल, कोणत्याही गोष्टीची हाव वाटणं, लोभ असणं, त्यातून माणूस माणसामध्ये अहंकार येतो आणि त्या अहंकाराने असा विंचू चावल्यासारखा वेडापिसा होतो की चुकीचे निर्णय घ्यायला लागतो. आणि मग त्याच्यावरती उतारा सुद्धा त्या एकनाथ महाराजांनी सांगितलंय की तमोगुण मागे सारा, म्हणजे अहंकार आहे ना, छप्पन इंचाची छाती, तिला जरा थोडी टाचणी मारा, तो गर्व तुमचा खाली येऊ द्या, नाहीतर विंचू तुमचा, विंचवाचं विष असं चढेल की त्याचाच तुमचा बळी जाईल.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.